या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
ज्ञानसम्राट श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या प्रगट दिनानिमित्त हरिभजन परायण सुधाकर इंगळे महाराज, राष्ट्रीय अध्यक्ष भाविक वारकरी मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली हरिभजन परायण संजय पवार महाराज, शहर अध्यक्ष भाविक वारकरी मंडळ यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक पाच ते शुक्रवार दिनांक बारा डिसेंबर या कालावधीमध्ये भव्य ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन होटगी रोड, जुळे सोलापूर, कुमठे परिसरातील सर्व भजनी मंडळ व भाविक मंडळ यांच्या वतीने अखिल भाविक वारकरी मंडळ शहर जिल्हा यांच्या सहकार्याने करण्यात आले आहे. सदर सप्ताहामध्ये हबप मन्मथ महाराज बहिरमल, हबप पुरुषोत्तम महाराज सुतार, हबप निळोबा महाराज शिरसट, हबप माऊली बसुटे महाराज, हरिभजन परायण लक्ष्मण महाराज चव्हाण, हरिभजन परायण गोपाळ लोंढे यांची सायंकाळी पाच ते सहा या वेळेत होटगी रोडवरील विमानतळ परिसरातील गांगजी पार्क येथे प्रवचन आणि कार्यक्रम होणार आहेत. या सप्ताहाचे वैशिष्ट्ये साडेसातशे ज्ञानेश्वरी सातशे पन्नास ज्ञानेश्वरी वाचक सोलापूरमध्ये प्रथमच पाळण्यासाठी बसणार आहेत, अशी माहिती संजय पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेत पांडुरंग माने, दीपक हरवाळकर, काशीनाथ सुरवसे, मनोज कासार, अप्पा माने, मधुकर जाधव आदींची उपस्थिती होती. तरी सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व वारकरी भाविकांना, नागरिक, तरुण मंडळ, गायक व वादक यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून सहकार्य करावे, असे आवाहन देखील यावेळी संजय पवार यांनी केले.
सेवा व्हावी हा एकमेव उद्देश ठेवून हरिभक्त पारायण आमचे सर्वांचे मार्गदर्शक सुधाकर इंगळे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली व हरिभक्त पारायण संजय पवार महाराज यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस ते शुक्रवार दिनांक बारा बारा दोन हजार पंचवीस या वेळ या कालावधीमध्ये गांगजी पार्क, होटगी रोड, सोलापूर या ठिकाणी भव्य असा अखंड हरिनाम सप्ताह होणार आहे. या सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकाराची कीर्तन होणार आहेत. दररोज सकाळी चार ते सहा काकड आरती होईल. त्यानंतर सहा ते दहा ज्ञानेश्वरी पारायण. या पारायणचे एक वैशिष्ट्य, माऊलींना सातशे पन्नास वर्ष जन्म घेऊन झालं प्रकट होऊन, त्याच धर्तीवर आपण सातशे पन्नास वाचक, महिला पुरुष सातशे पन्नास लोक आपण पारायणला बसवतोय. सोलापूर शहर जिल्ह्यातील पंढरपूर सोडलं तर हा पहिलाच एवढा मोठा उपक्रम आहे. आणि त्यामध्ये आपल्या होटगी रोड, जुळे सोलापूर, कुमठे परिसर या सर्व.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.